मागील व्हिडिओमध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग पाहिलेली आहे. आज आपण फोर टक्स ब्लाऊजची स्टिचिंग पाहणार आहोत. जी कटिंग केली होती तोच ब्लाऊज आज मी तुम्हाला शिवून दाखवणार आहे किंवा स्टिच करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्यवस्थित असं छान फोर टक्स ब्लाऊज शिवायला शिका. ठीक आहे, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यामध्ये आपण बॅक पार्ट हा अगोदर स्टिच करायला घेणार आहोत. आता विदाऊट अस्तरचा ब्लाऊज आहे हा, आपण विदाऊट अस्तरची डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केलेली आहे ही. जर तुम्हाला याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देऊन ठेवते, ते तुम्ही अगोदर तिथे जाऊन पहा. इथे टक्स घेण्यासाठी पाठीचे आपण ब्लाऊज हा मधोमध फोल्ड करायचा सेंटरला आणि साडेचार इंचाचा टक्स आपण इथे घेऊ शकतो आणि अडीच अर्धा इंच रुंदी आहे म्हणजेच एक इंचाचा आपला टक्स होणार आहे. अर्धा या बाजूला आणि अर्धा त्या बाजूला. हे आपण कटिंग करण्यावेळी एक इंच आपण जे वाढवलं होतं ते इथे आपल्याला कमी होतं, ते आपण समजून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण तसंच बरोबर मधोमध फोल्ड करायचं आणि तिथून हा टक्स अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा किंवा टेपनी मार्क मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालणार आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. टेप हातात घेण्यापेक्षा हे थोडंसं लवकर होतं, तर त्यासाठी असं सुद्धा तुम्ही करू शकता. ठीक आहे, टक्स आपले झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला बॅकला जी पट्टी आहे कमरेला फोल्ड करण्यासाठी ती पट्टी इथे जोडून घ्यायची आहे. तर आता ही पट्टी आपण जोडण्यासाठी बघा विदाऊट अस्तरचं जेव्हा आपण ब्लाऊज असतो तेव्हा कपडा थोडासा कमी आपल्याला पडतो. ऐंशी सेंटीमीटरचं जेव्हा पीस असतं त्यामध्ये थोडीशी जोडाजोड आपल्याला करावीच लागते. त्यासाठी बघा सरळ पट्ट्या जर आपल्याला जोडायच्या असतील कमरेसाठी तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आणि पट्टी जोडायची. जेवढ्या पाहिजेत तेवढ्या तुम्हाला पट्ट्या जोडता येतील आणि छान अशी सरळ पट्टी तुम्हाला तयार मिळते. तर त्यासाठी नक्कीच ही ट्रिक वापरून पहा, खूप छान म्हणजे वाकडी वगैरे टीप आपली पट्टी तयार होत नाही, एकदम छान सरळ अशी आपली तयार होते त्यासाठी. ठीक आहे, आता जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी इथे पट्टी मी आता जोडून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला स्टिचिंग पाठीचं कसं करायचं तर वरून आपल्याला उलटी बाजू ठेवायची आहे. आता जेव्हा आपण आपण विदाऊट अस्तरचं ब्लाऊज शिवतो तेव्हा प्लेन सुद्धा कपडा असतो, त्याला उलट सुलट काहीही नसतं. परंतु आता इथे मी जे कपडा घेतलाय तर त्याला आतल्या बाजूला उलट आहे आणि वरून सरळ दिसते, त्यामुळे आपल्याला ते लक्षात ठेवायचं आहे. वरच्या बाजूला आपल्याला जे आतून बाजू येणार आहे तर ती सरळ बाजू आली पाहिजे, कारण आपलं परत दोरे वगैरे निघतात उलट बाजूने, त्यासाठी. ठीक आहे, आता आतून डबल फोल्ड करून घ्यायचं आपल्या आणि कमरेच्या पट जी पट्टी आहे तिथे मोठी शिलाई देऊन घ्यायची आहे.
डबल फोल्ड करायचा आणि मोठी पाच नंबरची शिलाई इथे दिली तरी चालते. इथे आपल्याला नंतर हात शिलाई करायची असते. इथे नंतर हात शिलाई करायची तर त्यासाठी काढायला सोपं गेलं पाहिजे. या पद्धतीने पाहू शकता छान असा बॅक आपला तयार झाला आहे. टक्स सुद्धा व्यवस्थित परफेक्ट झालेले आहेत. जर तुम्ही मोठे टक्स दिले, चुकीचा टक्स झाला तर हा पार्ट हा थोडासा गोळा होतो, तिरका होतो किंवा पसरतो, त्याने आपले गळे उतरतात. तर त्यासाठी टक्स हे परफेक्ट देणं गरजेचं आहे. इथे बघा मी मार्किंग तुम्हाला दाखवली होती कटिंगच्या व्हिडिओमध्ये, तर इथे मी तुम्हाला परत दाखवते कशा पद्धतीने मार्किंग केली. इथे बघा आपण अर्धा इंच हे समोर सोडलं होतं आपलं हुकलुकच्या साईडला आणि त्यानंतर आपण साडेतीन इंच घेतलं. म्हणजे आता पूर्ण जर हुकलुक पासून पाहिलं तर आपल्याला इथे चार इंच लागणार आहे आणि तिथून मुंड्याच्या बाजूने आपण अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर इथून दोन इंचाचं मार्जिन ठेवून अशी तिरकी आपल्याला लाईन घ्यायची कमरेच्या बाजूला. तिरका टक्स दिला तर फिटिंगला थोडासा व्यवस्थित बसतो. जर तुम्ही सरळ पण देऊ शकता, परंतु शक्यतो तिरक्या टक्सनी व्यवस्थित बसतो. गळ्यापासून अडीच इंच आणि त्यानंतर पुढे दोन इंच अशा पद्धतीने. आता यामध्ये थोडंसं इकडं तिकडं झालं तरी काहीच प्रॉब्लेम होत नाही, त्यामुळे जास्त घाब न घाबरता फोर टक्स ब्लाऊज शिवत असताना जास्त किचकट काम नाही. थोडंसं टक्स इकडे तिकडे झाला, थोडंसं मार्जिन कमी जास्त झालं तर चालू शकतं, ऍडजस्ट करता येतं. ठीक आहे. आता इथे काखेतला जो टक्स आहे तर तिकडे आपण एक इंच वाढवले तर त्याप्रमाणे तिकडे सुद्धा अर्ध्या अर्ध्या इंचाचा टक्स घ्यायचा आहे आणि हुकलुकच्या बाजूला आपण पाव इंचाचा आणि कमरेच्या बाजूला सुद्धा पाव इंचाचा टक्स द्यायचा आहे. जिथे आपण खाली कमरेच्या बाजूचा खालचा जो टक्स आहे तर तो पाऊण इंचाचा घेतलेला आहे. पाऊण इंच ते कटिंग मध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. ते आता जर कोणी नवीनच व्हिडिओ पाहत असेल तर त्यांच्यासाठी परत सांगितलेलं आहे. आता दुसरा भाग हा एकावरती एक ठेवून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने ट्रेस करून घ्यायचं व जे टक्सचं मार्किंग आहे ते करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मी जसं थोडंसं लाईट दिसत होतं त्यावरतीच टक्सचं मार्किंग करून घेतलंय. आता स्टिचिंग करायची आहे आपल्याला. बघा दोन इंचाच्या मार्जिन पर्यंत व्यवस्थित असे टक्सला स्टिच करून घ्यायचा. व्यवस्थित जसं डबल टिप सुद्धा आपल्याला द्यायच्या आहे तिथे टक्सला, कमरेचा टक्स आणि त्यानंतर फ्रंटचा, त्यानंतर आपला जो काखेतला टक्स आहे मुंड्याच्या बाजूचा तो सुद्धा व्यवस्थित द्यायचा आहे. दोन्हीही बाजूला एकसारखेच टक्स द्यायचे म्हणजे ब्लाऊजच्या उंचीमध्ये सुद्धा फरक पडत नाही.
इथे पाहू शकता व्यवस्थित असं टक्स देऊन झालेले आहेत आणि पफ सुद्धा किती छान असा आलाय पाहू शकता. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा ब्लाऊज शिवता तेव्हा कपडा थोडासा जाडसर घ्या. आपण काय करतो, पहिलाच शिकतोय म्हणून एक साधं खराब पातळ कापड घेतो, मग त्यावरती अजिबात तुम्हाला जमणार नाही. त्यामुळे थोडंसं कॉटनचं जाडसर असं कापड घ्या आणि त्यावरती ब्लाऊज हे सुरुवातीला उलट शिकायला पाहिजेत, तर तुम्ही नक्की लवकर शिकणार. स्वतःचा अनुभव आहे, स्वतःही ब्लाऊज शिवत असताना असं वाटतं की जाऊ दे, आपल्याला सुरुवातीला कुठं जमतंय, साधे कपडे घ्या, परंतु हे चुकीचं आहे. पाहू शकतो दुसरी सुद्धा साईड आपण अशाच पद्धतीने टक्स देऊन सुंदर असा पफ आलेला आहे. परफेक्ट बसतो हा ब्लाऊज, त्यामुळे नक्कीच फोर टक्स ब्लाऊज शिवायला काहीही हरकत नाही. आता सध्या तरी कटोरी ब्लाऊजपेक्षा फोर टक्स ब्लाऊजलाच जास्त फोर टक्स आणि प्रिन्सेस कट, कारण टोकदार ब्लाऊज आता बऱ्याच महिला घालण्यासाठी कमी निवडत आहेत. तर त्यासाठी तुम्ही परफेक्ट असं फोर टक्स ब्लाऊज हे शिकायलाच हवं असं मला वाटतं. आपल्या चॅनलवरती बघा आता सध्या जे ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ चालू आहेत. आता इथे योगपट्टी जोडताना मी तुम्हाला दाखवलं, सांगितलं नाही, परंतु बघा खालच्या बाजूने एक, एक योगपट्टी, वरच्या बाजूने एक योगपट्टी अशा पद्धतीने ठेवून सरळ बाजू वरच्या बाजूने यायला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ठेवायची आहे. आणि दोन्ही योगपट्ट्या जोडल्यानंतर पुढे बघा काय करायचे, ब्लाऊज हा व्यवस्थित असा फोल्ड करत करत जायचे आणि तो आतल्या बाजूला आपला सर्व ब्लाऊज घालायचा आहे. त्यानंतर वरून जी दुसरी योगपट्टी आहे ती त्यावरून पाव इंचाचं मार्जिन ठेवून पूर्ण योगपट्टीला आपण कट टिप देऊन घ्यायची, सॉरी टिप देऊन घ्यायची. त्यानंतर ब्लाऊज हा आपला काढून घ्यायचा व्यवस्थित आणि बघा पाहू शकता छान फिनिशिंग सहित आपण योगपट्टी इथे लावलेली आहे. आता एक्स्ट्राची जी योगपट्टी होती ती सुद्धा इथे कट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला यामध्ये काही समजत नसेल, काही अजून अडचणी असतील तरी सुद्धा मला कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटद्वारे नक्कीच त्याचं उत्तर देईन, जसं जमत असेल तसं. इथे मी परत तुम्हाला एक योगपट्टी जोडून दाखवते. खाली एक सरळ वरच्या बाजूने ठेवली, मध्ये आपला ब्लाऊज ठेवला, त्यानंतर वरून उलटी ठेवायची, म्हणजे वरच्या बाजूला उलटी, परंतु ब्लाऊजच्या बाजूलाही सरळ आली पाहिजे, कारण वरची जी योगपट्टी आहे ती आपली वरच्या बाजूनीच येणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं सुरुवातीला जोडत असताना थोडंसं प्रॅक्टिसची गरज असते, म्हणजेच एक दोन वेळा आपल्याला लक्षात येत नाही की कशा पद्धतीने जोडायचं आहे. आपण ते एकदा जेव्हा करू तेव्हा नक्की तुमच्या लक्षात येईल.
खालून पण आपल्याला पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप देऊन वगैरे घ्यायची आणि पटकन आपण पूर्ण जो फ्रंटचा भाग आहे तो आपला तयार झाला आहे. आता आपण ब्लाऊजसाठी हुक आणि लुक जे आहेत ते पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला सुद्धा लाईक करत चला. व्हिडिओला इथे पहा दोन्हीही पार्ट हे एकसारखे आलेत की नाही हे चेक करायचं. त्यानंतर बघा दोन इंचाची मी जी हुकाची बाजू असणार आहे ती दोन इंचाची पट्टी काढलेली आहे. वरच्या बाजूने आपल्याला लावून घ्यायची, त्या अगोदर खालून फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर वरून एक दाबटीप सुद्धा द्यायची आहे. इथे हुकलुकची पट्टी कशी प्रोफेशनल जे टेलर असतात ते कसे लावतात पहा, त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. अशी खूप लवकरात लवकर होते आणि फिनिशिंग अजिबात बिघडत नाही अशा पद्धतीने. आता दाबटीप दिल्यानंतर इथे एक फोल्ड करून घ्यायचा. आता जर तुम्ही नवीन असाल तर जो पहिला फोल्ड आहे तिथे अगोदर टीप देऊन घ्यायची. इथे पहा इथे एक टीप द्यायची, त्यानंतर दुसऱ्या फोल्डला परत एकदा टीप द्यायची. आता मला प्रॅक्टिस आहे त्यामुळे मी डबल टीप देत नाही, एकाच टीपमध्ये दोन्ही काम आपलं होतं, तर त्यासाठी प्रॅक्टिस नंतर तुम्हाला सुद्धा नक्की जमेल. पाहू शकता छान फिनिशिंग सहित वन साइडचा फोटो पार्ट हा आपला तयार झालेला आहे. आता पुढे दुसऱ्या साईडचा पार्ट तयार करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचंय, मोठी पट्टी घ्यायची थोडीशी. गळ्याच्या बॅकचा जो गळा असतो त्या गळ्याचं कटिंग जेव्हा आपण करतो त्यातला जो कपडा निघतो ना त्याच कपड्यातून एक छोटे आणि एक मोठे असे दोन पट्टे आपल्याला काढावे लागतात. आता फ्रंटला जर थोडंसं तिरकं वगैरे असेल तर मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याची कटिंग सरळ करून घ्यायची आणि त्यानंतरच आपली हुकाची पट्टी आहे ती लावायची किंवा लुकाची कोणतीही असू द्या तशाच पद्धतीने लावायची आहे. ही पट्टी आपण आतल्या बाजूने जोडतो, हुकाची जी असते वरून जोडून आतमध्ये पलटी करायची आणि ही लुकाची जी पट्टी असते ती आतल्या बाजूने जोडायची आणि वरच्या बाजूने पलटी करायची. पलटी करत असताना तिला सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे आणि मधून एक टीप देऊन घ्यायची, कडेवर टीप नाही द्यायची. कडेवर जर तुम्ही हातावरती लुक्स बनवणार असाल तर कडेवर टीप दिली तर चालेल, परंतु इथे मी मशीनवरतीच करणार आहे तर त्यासाठी मधूनच दिलेले आहे.
आता एकदा चेक करायचं दोन्हीही पार्ट एकसारखे आहेत का, तर एक थोडासा किंचित खालीवरी होत असतो तर ते पण व्यवस्थित असं बरोबर करून घ्यायचं. आणि त्यानंतर आता आपण शोल्डर जॉईन करणार आहोत. शोल्डर जॉईन करण्यासाठी अगोदर सरळच ब्लाऊज ठेवायचा आहे. वरून एक एकदम एक लाईनची अशी टिप देऊन घ्यायची. दोन्हीही पार्ट बघा एकसारखे आलेत का नाही हाईटमध्ये ते सुद्धा चेक करून घ्यायचं. इथे जर कमी जास्त असेल तर थोडंफार आपण इथे ऍडजस्ट करून घ्यायचं. एक पाव इंच वगैरे असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त समोरचा पार्ट हा जास्त खेचायचा नाही. ठीक आहे. आता दुसरी सुद्धा शोल्डरची पट्टी आपण इथे पूर्ण जोडून घेतली. आता पुढे आपल्याला त्याला उलटवून घ्यायचं आणि आतल्या बाजूने आपल्या ज्या नेहमीच्या टिपा असतात त्या द्यायच्या. हे करण्याचं कारण म्हणजे आपण जर ओव्हरलॉक वगैरे करणार नसू तर इथे खांद्यावरती बर बरेच जसं दोरे वगैरे निघतात, तर त्यामुळे शक्यतो मी तरी प्रत्येक ब्लाऊजला अशाच पद्धतीने शोल्डर जॉईन करते. फिनिशिंगला पण खूप छान असं आपलं ब्लाऊज दिसतो. त्यामुळे दुसऱ्याही बाजूला फक्त टिप देत असताना एक लक्षात ठेवायचं की आपण अर्ध्या इंचाचं मार्जिन ठेवलेलं आहे शोल्डरमध्ये, तर ते व्यवस्थित कव्हर झालं पाहिजे. आपली एक लाईन ही सुरुवातीला मारल्यामुळे तिकडे इकडे आपण जेव्हा पलटी करून शिलाई देऊ तेव्हा आपल्याला अर्ध्या इंचाला एक लाईन कमी अशा पद्धतीनेच मार्किंग करून जर डायरेक्ट जमत नसेल तर आपण तशा पद्धतीने त्याची स्टिचिंग करायची आहे, जेणेकरून आपली हाईट कमी होऊ नये. आता इथे कमरेच्या बाजूला दोन्हीही पार्ट एकसारखे आहेत का हे एकदा मी चेक करून घेते आणि त्यानंतर आपल्याला गळ्याची पट्टी लावायची. इथे पहा थोडंसं कमी जास्त होतं, आपण जेव्हा इथे कमरेत टक्स घेतो त्याचबरोबर खाली जॉईंट आपला योगपट्टीला असतो तिथे, त्यामुळे किंचित फरक पडू शकतो. तर तेव्हा आपल्याला काय करायचं असं चेक करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घ्यायचं. दोन्ही पार्ट एकसारखे व्हायला हवेत, नाहीतर आपण जेव्हा बाही जोडू तेव्हा ती खालीवरी होते, हे आपल्याला लक्ष ठेवायचं. आता जेव्हा पण आपण गळ्याच्या पट्ट्या जॉईन करणार त्या कशा पद्धतीने जॉईन करायचं ते तुम्हाला सांगते. इथे पहा अशा पद्धतीने तिरकं ठेवायचं आणि त्यावरती आपण गळ्याची पट्टी ही जोडून घ्यायची. एक बाजू उलट सुलट ठेवलेली आहे जेणेकरून ओपन केल्यानंतर ते आपले सरळ होणार आहे. अशी डायरेक्ट ठेवून जोडून नाही घ्यायची, नाहीतर मग आपला गळा पलटी होतो, तिथे खूप प्रॉब्लेम येतात. अशा पद्धतीनेच आपल्याला गळ्याच्या पट्ट्या सगळ्या तिरक्या कट करून सव्वा इंचाच्या पट्ट्या मी इथे कट केलेल्या आहेत.
आणि मी जी गळ्याला पट्टी जोडण्याची पद्धत तुम्हाला दाखवते तर ती एकदम जे सुरुवातीला सुद्धा तुम्ही जर अशा पद्धतीने जोडली आणि पायपिंग केली परफेक्ट तुमची येणार, अजिबात चुकणार नाही ह्या स्टेपनी. त्यामुळे तुम्ही ही जी पद्धत आहे ती नक्कीच एकदा वापरून पहा. पाव इंचाचं मार्जिन ठेवून पूर्ण गळ्यावरती आपल्याला अशी टीप देऊन घ्यायची. थोडीशी वेगळी ट्रिक इथे मी दाखवते. पूर्ण गळ्यावरती आपली ही पट्टी आता जोडून झाली. आता आपल्याला पूर्ण गळ्यावरती छोटे छोटे कट सुद्धा द्यायचे. कट दिल्यामुळे काय होईल की व्यवस्थित आपले गळा हा फोल्ड होईल, म्हणजेच की आतल्या बाजूने व्यवस्थित जाईल तो. कुठेही डायरेक्ट जर आपण केलं तर आपल्याला जिथे कॉर्नर असतात तिथे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आता इथे पहा जे मार्जिन असते बघा, हे मार्जिन जे आहे ते मार्जिन आपल्याला शिलाईमध्ये घालवायचं आणि अशा पद्धतीने एकदम कडेवरून टीप देऊन घ्यायची. एकदा जर तुम्हाला ही ट्रिक समजली तर पायपिंगचा जास्त प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. बघा हे ब्लाऊजचं जे मार्जिन आहे आपण पट्टी जोडलेलं ते मार्जिन आतमध्ये घालवायचं आपल्याला पूर्ण, त्याच्या कडेवरून आपण टीप देत देत जायचं, जेणेकरून फिनिशिंग ही सुंदर येईल सुरुवातीला जरी असाल तरी, आणि व्यवस्थित असं ब्लाऊजचं आपली जो पायपिंग आहे ती सुद्धा छान अशी होईल. आता बघा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथे कट करायचा, त्यामुळेच आपली इथे पट्टी एक दीड इंचाची असेल, कमी जास्त असेल तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त हे कट करताना ब्लाऊज कट होणार नाही याची काळजी घ्यायची आपल्याला. आता ही आपले पायपिंग करण्यासाठी तयार झालेली आहे पट्टी. तिथे पहा अशा पद्धतीने घेऊन तुम्ही इथे पायपिंग सुद्धा करू शकता. आता मला या ब्लाऊजसाठी पायपिंग नाही करायची, याला आपल्याला हात शिलाईच करायची आहे. तर त्यासाठी मी थोडंसं मार्जिन ठेवून हात शिलाईला आणि थोडीशी मोठी टीप देऊनच आता पूर्ण गळ्यावरती पूर्ण पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करून गळ्यावरती आपल्याला याला टीप देऊन घ्यायची. याच पट्टीपासून आपण छान अशी पायपिंग सुद्धा बनवतो आणि ही पट्टी आतल्या बाजूने फोल्ड करून हात शिलाई सुद्धा करून आपण हा गळा तयार करू शकतो.
आता आपण पुढे कटोरी ब्लाऊजचं सुद्धा कटिंग पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. पेपर कटिंग मी दाखवणार आहे कटोरी ब्लाऊजचा आणि फॅब्रिक कटिंग सुद्धा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. काही समजत नसेल तरी कमेंट करा, अजून काही वेगळं पाहायचं असेल तरी सुद्धा मला कमेंट करा. ठीक आहे, आता बाहीची आपली बाही जोडायची आहे आपल्याला, तर त्यासाठी आपण बाही ही एक समोरासमोर ठेवायची आणि त्यानंतर मी आता बाही कट करत असताना बघा, जी बाही आपण फोल्ड करणार होतो ही अस्तरची बाही असल्यामुळे आपण इथे दीड इंच एक्स्ट्रा घेतलंय, तर ती फोल्ड करणार होतो तिथे एक कट देऊन घेतला, त्याच कटवर बरोबर आपण बाहीला ही मोठी शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि दोन्हीही बाह्या एकाच बाजूच्या होऊ नये. आता इथे माझं उलट सुलट कपडा समजतोय, परंतु जेव्हा प्लेन कपडा असतो तेव्हा समजत नाही, तर तेव्हा तुम्हाला समोरासमोर बाही ठेवायच्या आणि जिकडे आपला खोलगट भाग आहे तिकडे आपल्याला एक अशी खून वगैरे करून ठेवायची की फ्रंट आहे बॅक आहे असं. आणि बाहीला सुद्धा चेक करून घ्यायचं बरोबर आलेत की नाही दोन्ही. आता इथे शोल्डरमध्ये बाही आपण शोल्डर मधून जोडणार आहोत. बाहीचा सेंटर काढून घ्यायचा आणि शोल्डर पासून बाही जोडायची. जो खोलगट भाग आहे तो पुढच्या बाजूला ठेवायचा आहे आणि जो मोठा उथळ भाग आहे तो आपला बॅकला ठेवायचा. हे आपल्याला लक्षात ठेवायचं नेहमीच. दुसऱ्या बाजूला बाही जोडत असताना अशी पलटवून घ्यायची, खालच्या बाजूला बाही जाते आणि वरून आपला ब्लाऊजचा कपडा येतो. सेंटरवरून बाही सोडण्याचं एकच कारण की जर आपली बाही कमी पडत नाही, मी सांगितलेल्या मापानुसार जर तुम्ही कटिंग केली तर कमी पडत नाही, जर बाय चान्स पडलीच दोन्ही बाजूला एकसारखी पडेल किंवा जास्त झाली तर दोन्ही बाजूला एकसारखी होईल. बाही जोडल्यानंतर एक टीप दिल्यानंतर दोन्हीही भाग जोडून पाहायचे आणि बघायचं की आपल्या दोन्हीही एकसारखे येतात की का कुठे कमी जास्त होते मार्जिन मध्ये वगैरे. आणि जर होत असेल तर त्या बाजूला आपल्याला टीपमध्ये कव्हर करून घ्यायचं आणि मग आपल्याला दुसरी टीप द्यायची. आता इथे दोन्हीही टीप आपल्या बाहीच्या देऊन झालेल्या आहेत, दोन्ही शिलाया झाल्या. त्यानंतर आता एकदा चेक करायचं, आता बरोबर आले बघा. आता ओव्हरलॉकची एक शिलाई इथे देऊन घ्यायची. मुंड्यातला जो कपडा आहे, जी शिलाई आहे ते बाहीच्या बाजूने ठेवायची आणि टीप देऊन घ्यायची. त्यानंतर आपला ब्लाऊज हा उलटा करायचा, उलट्या बाजूने सुद्धा कडेवरून एक टीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ब्लाऊजची फिटिंग करायची आहे. परंतु हा एक पार्ट आपला तयार झालाय, एकाच बाजूचा मी तुम्हाला दाखवलेला आहे बाही जॉईंट करण्याचं. आता दुसऱ्या बाजूचं आपल्याला ते करून घ्यायचं आहे. आता बाही ह्या बाजूला बाही ही मागच्या बाजून वरती येणार आहे. त्याच पद्धतीने मी ही सुद्धा बाही जोडून घेते आणि तुम्हाला दाखवते की आपल्याला ब्लाऊज कसा तयार झालाय आणि आता फिटिंग कशी करायची आहे ब्लाऊजची. तर ब्लाऊज सरळ ठेवून घेतला. त्यानंतर आता कमर जो गळ्याची बाजू आहे त्या गळ्याच्या बाजूने आपल्याला छत्तीस इंचावरचं आपलं फिटिंग होतं तर तिथे नऊ इंचावरती मार्किंग करून घ्यायची गळ्याच्या बाजूने, हुकलुकच्या बाजूने. हुकलुक लुकची जी पट्टी आहे ते आपल्याला पकडायची नाही, हुकची आहे ते पकडायची आहे. आता इथे दंडघेर जो काही असेल तो तुमचा टाकून घ्यायचा आणि इथे पाहू शकता एकदम सरळ टीप आलेली आहे आपली, कुठेही खाली वर झाली नाही काखेत सुद्धा, आणि ही जी फिटिंगची लाईन आहे ती सुद्धा सरळ आलेली आहे. म्हणजेच आपलं फिटिंग हे परफेक्ट होणार आहे, कुठेही ब्लाऊज हा आपला चुकणार नाही. आता इथे लुकची पट्टी सोडून आपल्याला माप घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूला, हे आपण नेहमी लक्षात ठेवायचं. आता इथे पहा, इथे सुद्धा एकदम सरळ लाईन आली, फिटिंग मध्ये कुठेच आपलं काहीही चुकणार नाही, परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील तरी सुद्धा मला कमेंट करत चला, व्हिडिओ पाहत चला, स्किप न करता शेवटपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर जिथे आपण मार्किंग केलं त्यावरूनच आपल्याला टीप देऊन घ्यायच्या आणि त्याच शेजारी अजून एक दोन लाईनीचं अंतर ठेवायचं आणि टीप देऊन घ्यायची. एक अशा तीन टिपा आपण दोन्ही साईडला देऊन घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडला टिप अशासाठी द्यायच्या आपल्याला, दोन्ही दोन लाईन सोडून टिप अशासाठी द्यायचे की जेव्हा आपण आपलं ब्लाऊज फिट होतं किंवा काही प्रॉब्लेम आला तर आपण तिथे थोडंसं शिलाई काढून लगेच ब्लाऊज घेऊ शकतो. त्यासाठी दोन तीन एक्स्ट्राच्या टिप आपल्याला प्रत्येक वेळी ब्लाऊजला ह्या द्याव्याच द्याव्याच्याच आहेत तसंच. आणि इथे पूर्ण आपलं ब्लाऊजचं फिटिंग झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला शेवटी लुक करायचे आहेत ब्लाऊजसाठी. तर बघा ब्लाऊजच्या सेंटरला अगोदर एक लुक करून घ्यायचं, त्यानंतर त्याच्या सेंटरला एक करून घ्यायचं. अशा पद्धतीने पाच किंवा सहा लुक्स इथे लावायचे आहेत आणि त्याच्याच मापामध्ये आपण हुक लावून घेणार नंतर. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला झिगझॅगमध्ये ओव्हरलॉक टीप जी आहे ते आपली खाली वरी करत, म्हणजे जेणेकरून आपलं हुक जर कधी टाईट झालं तर ते उसवायला नको, यासाठी मागे पुढे शिलाई करत आपल्याला पूर्ण ज्या लुक्सच्या पट्टीवरती लुक्स हे बनवून घ्यायचे.
छान असे आपले लुक्स ही लावून झालेले आहेत. ब्लाऊज पूर्ण तयार आहे आणि ब्लाऊज हा परफेक्ट फिटिंग मध्ये बसला. इथे पाहू शकता काखेतली शिलाई सुद्धा आपली एकदम सरळ आलेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग केलं आणि ब्लाऊज शिवला तर कोणत्याही कस्टमरची काहीही तक्रार येणार नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता प्लीज व्हिडिओ लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.